नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. प्रत्येक स्त्रीला आपण स्टायलिश आणि सुंदर दिसावं असं वाटत असतं, पण वाढत्या एजमुळे आपण कुठले ड्रेस घालावे, कसे ड्रेस घालावे यामुळे अगदी कन्फ्यूज असतो. आपली पर्सनॅलिटी चांगली असावी आणि आपण सुंदर दिसावं हे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, पण वाढत्या एजमुळे आपली निवड बदलत जाते, फॅशन स्टाईल बदलते. म्हणूनच चाळीस ते पन्नास एज ग्रुप असणाऱ्या स्त्रियांनी कसे कपडे घालावे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्टायलिश दिसण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर एक, ड्रेस निवडताना कॉटन, लिनन आणि खादी अशा फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही घालू शकता, कारण ते सॉफ्ट आणि खूपच कम्फर्टेबल असतात. ते दिसायला खूप सुंदर आणि सोबर असतात आणि ते रिच लुक देतात. काही स्त्रियांना खूप डार्क कलरचे ड्रेस आवडतात, जसं की dark pink shade, purple shade असे ड्रेस आवडतात. पण असे ड्रेस न घालता तुम्ही पेस्टल कलरचे ड्रेस यूज करू शकतात, कारण पेस्टल कलर खूप छान दिसतात आणि असे ड्रेस खूप अट्रॅक्टिव्ह आणि सोबर वाटतात. तुम्हाला जर एखाद्या फंक्शनसाठी ड्रेस घालायचे असेल तर तुम्ही सॉफ्ट सिल्कचा ड्रेस घालू शकता किंवा सॉफ्ट सिल्कचा अनारकली ड्रेससुद्धा वेअर करू शकता. ते दिसायला खूप सुंदर आणि रिच लुक देतात. टीप नंबर चार, खूप जास्त हेवी वर्क असलेला ड्रेस न घालता थोडासा डिझाईन असलेला ड्रेस घालावा. काही स्त्रियांना कुर्तीवर लेगिन्स घालायला आवडत नाही, अशा स्त्रियांनी कुर्तीवर प्लाझो घालावा. टीप नंबर सहा, कॉटन प्रिंटेड अनारकली ड्रेस उंच स्त्रियांना खूपच छान दिसतात, ते अट्रॅक्टिव्ह लुक देतात. तुम्ही लाँग ए लाईन ड्रेसही ट्राय करू शकतात, कुर्ती विथ पॅन्ट हे ड्रेस ट्राय करू शकता. तसेच तुम्ही स्लिम आणि फिट असाल तर तुम्ही गोल्डन कलरचे ड्रेस ट्राय करू शकतात किंवा मग शॉर्ट कुर्ता विथ पॅन्ट असे ड्रेस ट्राय करू शकतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ड्रेस सिलेक्ट करू शकतात किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्ही खादी किंवा कॉटनचे ड्रेस सिलेक्ट करू शकता.
किंवा जर तुम्हाला अनारकली ड्रेस आवडत नसेल तर तुम्ही पटियाला ड्रेस सिलेक्ट करू शकता. ते दिसायला खूप सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, त्यामुळे पर्सनॅलिटी तुमची खूप छान दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.